बैठकीत काय ठराव झालं? एक मिनिट. बैठकीत काय ठराव झालं आणि काय अं, ही बैठक मुख्य उद्दिष्ट काय होतं बैठकीचं?
सकल मराठा समाज सोलापूर शहर व जिल्ह्याच्या वतीनं आज दोन हजार चोवीस लोकसभेसाठी विचारविनिमय करण्यासाठी सोलापूर जिल्ह्यामध्ये तीन लोकसभा मतदारसंघ आहेत, धाराशिव, सोलापूर आणि माढा. या मतदारसंघातून गाव वाईज प्रत्येक गावातून एक किंवा दोन उमेदवार, राखीव मतदारसंघातून अनुसूचित जमातीचे प्रत्येक गावातून आम्ही उमेदवार देणार असून शहरातून आम्ही उमेदवार दिले. आज इथं आम्ही चार उमेदवार समोर आणले. गवळी वस्ती भागातून ईश्वर आहिरे, शेखर कवटेकर, बाळू वाघमारे आणि अशोक बनसोडे हे चार उमेदवार इथं आम्ही आणले. आज त्यांची उमेदवारी घोषित केली. आम्ही असं प्रत्येक प्रभागातून, प्रत्येक गावातून आम्ही उमेदवारी देणार आहोत. मराठा समाजाला कायद्याच्या कसोटीवर टिकणारं या सरकारनं आरक्षण दिलेलं नाही. दहा टक्केमध्ये आमची फसवणूक झाली. आज दिलेल्या दहा टक्क्यामध्ये पोलीस भरतीला अडथळा आहे. शिक्षणात आत्ता नीटची एक्झाम आहे, त्यात तुम्ही दहा टक्के ठेवलेलं नाही. इंजिनिअरिंगमध्ये दहा टक्के आरक्षण नाही आहे आणि हे सरकार आज election ला सामोरं चाललंय. या सरकारचा तीव्र धिक्कार, या प्रशासनाचा तीव्र धिक्कार म्हणून मोठ्या प्रमाणात लोकसभेला आम्ही उमेदवार आमच्या मराठा समाजाच्या वतीनं सोलापूर शहरातून, लोक राखीव मतदारसंघातून, धाराशिव आणि माढा ओपन मतदारसंघातून गाव वाईज लोकवर्गणी गोळा करून जो महाराष्ट्राचा पॅटर्न हा देशभर जाणार असून आज त्याच्या पुढे जाऊन सांगतो, वाराणसी मतदारसंघातून आमचे बांधव महादेव तळेकर आणि संदीप मांडवे हे वाराणसीतून फॉर्म भरणार आहेत. तुम्ही लोकसभेला सांगताय, आमच्या ज्या पद्धतीने तुम्ही मराठा समाजाला वेड्यात काढलंय, ज्या पद्धतीने तुम्ही मराठा समाजाचा अपमान केलाय, तुम्हीच तुम्ही गुलाल लावला वाशीला बोलून, तुम्हीच आधी सूचना काढली सगळ्या सोयरीची, आणि हे सगळं आजच्या तारखेला बघायला गेलं तर तुम्ही आमचा घोर अपमान केला आणि त्याची परिणिती म्हणून मराठा समाज संघर्षाच्या पावित्र्यात येणाऱ्या लोकसभेला तुमच्या समोर उभा टाकलाय. तुम्ही election घ्या. काही लोक म्हणले ह्याच्यामुळे भाजपचा फायदा आहे आणि काँग्रेसवाल्यांनी तर कुठं काय बघितलं आमचं. त्यामुळे आमचे गाव, आम्हीच उमेदवार, आम्हीच मतदार, आमचाच उमेदवार. तुम्ही आमच्या गावात यायचं नाही, आम्ही तुमच्या गावात येणार नाही. गावागावाचं मतदान त्याच उमेदवाराला आहे.
एक मराठा, एक मराठा.